नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. तुम्ही मला ॲडव्होकेट Ranjitsinh Ghatge नावाने सुद्धा जाणता. काही ना काहीतरी सुचत असतं, वेगळ्या वेगळ्या विषयांचं मंथन चालू असतं सातत्याने. आणि मग मी ते <laughs> व्हॉट्सअपला स्टेटसला काही वेळेला टाकतो आणि मग त्यानंतर खूप मेसेजेस मला यायला लागतात. मी फार कमी असतो व्हॉट्सअपवरती, पण काही गोष्टी टाळता येत नाहीत असं होतं. लोकशाही लोकांसाठी नाही, नागरिकांसाठी आहे, असा आज स्टेटस टाकला आहे मी. हे नेमकं काय आहे, हे लोक आणि नागरिक या शब्दामध्ये काय फरक आहे, अशा प्रकारचे काही प्रश्न मला विचारले गेले. तर खूप खोल जायला लागेल याच्यासाठी, आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे. खूप खोल म्हणजे हजारो वर्ष मागे जायला लागेल. मुळात लोक शब्द हा आपल्याला माहितीच नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. लोक हा शब्द जो आहे हा लुक म्हणजे पाहणे हा जो इंग्रजीमध्ये शब्द आलेला आहे, त्या दोन्ही शब्दांची व्युत्पत्ती एकसारखीच आहे. भगवद्गीतेमध्ये लोकसंग्रहासाठी साधना करावी असं म्हटले. लोकसंग्रह याचा अर्थ पाहून जे शिकण्याचं ज्ञान आहे, लक्षात घ्या. त्या अर्थाने जन हा वेगळा शब्द आहे, जनता हा वेगळा शब्द आहे. तर त्याच पद्धतीने लोक हा शब्द पूर्णपणे वेगळा आहे, लक्षात घ्या. आणि आता हा पाहणे शब्द या अर्थाने लोक शब्द वापरला जात नाही. लोक म्हणजे सर्वसाधारणपणे मनुष्य प्राणी अशा अर्थाने आपण हा शब्द सध्या वापरतो. म्हणून मी म्हटलं की लोकशाही ही लोकांसाठी नाही आहे. प्रत्येक लोक म्हणजे मनुष्य असलेला जो मनुष्य प्राणी आहे तो नागरिक असेलच असं नाही. हा विषय आपण समजून घेतला पाहिजे. तर आपण एक दोन पुस्तकं मी तुम्हाला दाखवतो. हे आहे मराठी व्युत्पत्ती कोश. अनेक व्युत्पत्ती म्हणजे इटिमॉलॉजी ज्याला म्हणतात, अशा प्रकारे खूप इंटरनेटवरती पण ते खूप आपल्याला उपलब्ध आहे. आणि हा आपला संस्कृत पारिभाषिक कोश आहे. याच्यासारखे अनेक ग्रंथ आपल्याकडे असतात आणि त्याचा अभ्यास केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की त्या नागरिक या शब्दाची नेमकी व्युत्पत्ती काय आहे. व्युत्पत्ती म्हणजे त्याचा उगम कसा झाला, लक्षात घ्या. आपण पाहिलं तर नाग हा जो सरपटणारा प्राणी आहे त्याला तो आपण प शक्यतो पहाडात राहणारा अशा पद्धतीने त्याला म्हटलेलं आहे. नाग लोकसुद्धा आहेत, तो एक वंश आहे असं पण म्हटलेलं आहे. आपण बहुतांशी प्राचीन संस्कृतीकडे जर आपण गेलो तर आपल्या लक्षात येतं की नाग लाव नावाचे लोक राहत होते आणि ते पहाडात राहत असल्यामुळे त्यांना तसं म्हणायचं आहे. पण नाग हा शब्द आला कसा काय? बऱ्याचदा आपल्याला अशी सवय लागलेली आहे की प्रत्येक शब्दाचा उगम हा संस्कृत भाषेतूनच झालेला असावा या पद्धतीने आपण आपला अभ्यास सुरू करतो, पण तसं नाही आहे. नाग हा शब्द नग या शब्दापासून आलेला आहे. आणि नग म्हणजे काय? नग म्हणजे पहाड.
पहा, जसं घाटावर राहणाऱ्या माणसाला आपण घाटी म्हणतो, तसं नग, नाग ह्याला जे म्हटलेलं आहे, नग म्हणजे पहाडामध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना नाग म्हटलेलं आहे किंवा नागरिक म्हटलेलं आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि पहाडामध्ये हे ज्या ठिकाणी राहतात त्याला नगर म्हटलेलं आहे. बर्ग असेल किंवा बर्थ असेल, अशा अनेक वेगळे वेगळे जे शब्द आहेत आलेले, या सगळ्याचा पूर वगैरे असेल, हे अनेक शब्द अशा पद्धतीने आलेले आहेत भारत त्याच्यामध्ये आपल्या बोलण्यामध्ये, ज्या त्या ज्यामधून नगर ह्या शब्दाची आपल्याला व्युत्पत्ती सापडते. तो नग या शब्दापासून आलेला आहे. आणि नगर या शब्दाचा अर्थ पहाडामधील किल्ला असा आहे सुरुवातीचा अर्थ. नंतर मग खाली पण वस्ती व्हायला लागली, अशा पद्धतीने अनेक नगरं वसवली गेली, शहरं वसवली गेली, तटबंदी घातली गेली, पण किल्ल्याचं स्वरूप तसं राहिलेलं आहे. हे लक्षात, म्हणजे भुईकोट जरी झाले, किल्ला हा मूळ, दुर्ग हा मूळ, दुर्ग पाण्यातल्या किल्ल्याला म्हणतात आणि जो गड पहाडामध्ये असतो त्याला अशा पद्धतीने नगर म्हटलेलं आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि अर्थातच त्या नगराची काही स्वतःचे नियम अटी तिथे राहण्याच्या त्या असतात. तिथे राहणाऱ्याला नागरिक म्हणतो आपण आणि तशा प्रकारे त्याला त्या नगराचं नागरिक म्हणून जर सदस्यत्व मिळालं तर त्या सदस्यत्वाला नागरिकत्व असं म्हणतात. आपण इंग्रजीमध्ये आपण ह्या शब्दांची फोड जर करायला गेलो तर सिटिझनशिप किंवा नगर म्हटलं तर सिटी म्हणतो आपण त्याला, नागरिक म्हटलं तर सिटिझन म्हणतो आणि नागरिकता म्हणजे सिटिझनशिप असं म्हणतो आपण. हे लक्षात घेतलं पाहिजे. पहा, आता मी तुम्हाला सांगेन की हे नाग मगाशी वाटत आणि पुन्हा त्या थोडंसं विषयांतर करून नाग या शब्दाकडे जाऊ तर आपल्याला लक्षात येतं की नागालँड, नागपूर, नागासाकी यासारखे काही जे शब्द आहेत हे अशा पद्धतीनेच या याच्यामध्ये आलेले आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. पहा, अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्या नगरामध्ये राहण्यासाठी काही विशिष्ट परंपरा, काही विशिष्ट रूढी, जसं भारतामध्ये आपण घटना स्वीकारलेली आहे, घटनेच्या अनुषंगाने जुने नवे अनेक कायदे आपण स्वीकारलेले आहेत, अधिनियम स्वीकारले आहेत, त्या अधिनियमांच्या अनुषंगाने अनेक नियम बनलेले आहेत, अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारचे शासनाचे शासन निर्णय येत असतात. ह्या सगळ्या गोष्टींना आपण एक नागरिक म्हणून स्वीकारतो आणि त्यांचं पालन करतो का? बहुतांशी आपण बघतो की ट्रॅफिकचे नियम तोडायला सुद्धा आपल्याला शौर्य वाटत असतं. ट्रॅफिकचं पोलीस आपल्याकडे ट्रॅफिक पोलीस बघत नाही तर त्याचा नजर चुकून आपण ट्रॅफिकचे नियम तोडतो. रात्री दीड वाजतासुद्धा नो एंट्रीतून आपण नाही गेलं पाहिजे, सिग्नल नाही तोडला पाहिजे. पाच सेकंद राहिलेले असताना पलीकडच्या उजव्या बाजूनी डाव्या बाजूनी कोणी येतंय, सिग्नल त्यांचे अजून चालूच असतात. पिवळा दिवा लागल्यानंतर आपण त्याच्यातून प्रवास करतो. लाल दिवा जाऊन हिरवा होईपर्यंत वाट नाही बघत बऱ्याचदा, आणि त्याच्यामध्ये शौर्य वाटतं आपल्याला.
अशा पद्धतीने आपण स्वतःला नागरिक समजतो. नाही, आपण नागरिक नाही, आपण लोकच आहोत, आपण मनुष्य प्राणी आहोत. आणि आपल्या जीवशास्त्राला, आपल्या हार्मोन्सला, आपले जे नैसर्गिक गुणधर्म आहेत प्राण्यांचेच, ते गुणधर्म आपण विसरलेले नाही आहे. त्या गुणधर्मातून बाहेर पडल्यानंतरच आपण नागरिक होऊ शकतो. आणि लोकशाही अशा नागरिकांसाठी आहे जे सुज्ञ आहेत, परिपक्व आहेत, ज्यांना लोकशाहीचा अर्थ समजतो त्यांच्यासाठी आहे. म्हणून मी म्हटलं की लोकशाही लोकांसाठी नाही, नागरिकांसाठी आहे. खूप खूप धन्यवाद.